नमस्कार. 28 सप्टेंबरची अंजाळे गावाजवळ उतारावर पुन्हा ट्रक अपघातग्रस्त झाल्याची विशेष बातमी. अंजाळे या गावाजवळ भुसावळकडे जाताना उतारावर शनिवार दिनांक 28 september रोजी सायंकाळी 7 वाजता एक ट्रक पुन्हा अडकला होता आणि या ठिकाणी सुमारे तासभर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. नागरिकांनी सदर अपघात ठिकाणी धाव घेतली आणि ट्रक हा दरीत कोसळण्यापासून वाचवला व वाहतूक कोंडी देखील दूर केली. सुदैवाने या ठिकाणी मोठा अपघात टळला आहे. अंजाळे या गावात भुसावळकडे जाणाऱ्या रस्त्यावर उतार आहे. या उतारावर सातत्याने अपघात घडत आहे. शनिवारी देखील या ठिकाणी भुसावळकडून yawalकडे येणाऱ्या ट्रक क्रमांक GJ 06 AT 8537 वरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक दरीत कोसळणार तोच नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि प्रसंगावधान राखत ट्रक त्या ठिकाणी रोखण्यात आला आणि हा अपघात टाळण्यात आला. असे असले तरी दोन्ही बाजूने सुमारे 2 तास वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. 2 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी रांगा लागल्या होत्या. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहनधारकांना मदत करीत वाहतूक कोंडी दूर केली. दरम्यान या दुर्घटनेनंतर पुन्हा अंजाळे जवळील गावाबाहेरील उतारावरील संरक्षण भिंत आणि कठड्यांची समस्या समोर आली आहे. नागरिकांनी येथील समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी, yawal.